असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त 32,999 रुपयात.
शिवाय 5000 रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा 92 2000 1000.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
विमानाचं विस्तारीकरण हे कुठल्याही शहराच्या, जिल्ह्याच्या दळणवळणासाठी, व्यापारासाठी, उद्योगासाठी, पर्यटनासाठी, देवदर्शनासाठी खूप महत्त्वाचं असतं आणि त्या दृष्टिकोनातून इकडेही आपण फोकस केल्यामुळे या सगळ्या विमानसेवा आता सुरू झाल्यात. आता माननीय केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ जी येत आहेत, त्यांच्या हस्ते शुभारंभ होणार आहे. त्याचबरोबर काय आणखीन मागणी आहेत आपल्या विमानतळाच्या विस्तारीकरणाच्या. रनवे 3000 मीटर झाला पाहिजे. रनवे 3000 मीटर झाला की आपलं इंटरनॅशनल एअरपोर्ट होऊ शकतं. त्याचबरोबर एरोब्रिज आत जाण्यासाठी मोठी विमान आल्यानंतर एअरबस किंवा त्याच्यावर मोठी विमान आली तर त्यासाठी एरोब्रिज लागतात, तर त्या 4 एरोब्रिजचा प्रस्ताव आपण देतो. हँगर एक असला पाहिजे. kolhapur विमानतळावर अजून हँगर नाही आहे, त्यामुळे नाईट हॉल्टला कुठली विमानं थांबत नाही. जर मेंटेनन्स करायचं असेल तर हँगरची आवश्यकता असते. आज मंत्री महोदयांना विनंती करून आपण ताबडतोब हँगरचं सुद्धा मंजुरी आपण घेणार आहोत, जेणेकरून एक परिपूर्ण विमानसेवा कोल्हापूरकरांच्या सेवेमध्ये राहील. रेल्वेची जी आपण माहिती विचारत आहात त्याबद्दल सगळ्यात महत्त्वाची मोठी अडचण आपली आहे ती kolhapur मिरज हे दुहेरीकरण जे प्रयत्न सुरू आहे, ज्याच्यामध्ये लोकांचा विरोध आहे, काही जमिनीचं ॲक्विजिशन व्हायचं राहिलेलं आहे, ते एकदा झालं की 2 ट्रॅक झाले की मग आपल्याकडं आणखीन 10 नवीन रेल्वे आपण मागू शकतो. परंतु आज kolhapur ते मिरज सिंगल ट्रॅक असल्यामुळं रेल्वेंना येण्या जाण्यासाठी अडचण आहे. आता आपण त्याचा फॉलोअप चालू आहे. ज्या दुहेरीकरणाच्या दृष्टिकोनातून काही जो निधी लागणार होता त्याची सगळी तरतूद केलेली आहे. लोकांच्याशी चर्चा करून एकदा भूल संपादन झालं आणि दुसरा ट्रॅक झाला की मग आपल्याला कोल्हापूरहून मुंबईला वंदे भारत, kolhapur पुणे इंटरसिटी, kolhapur मिरज अशा अनेक रेल्वे सेवा किंवा विदर्भात जाण्यासाठी, मराठवाड्यात जाण्यासाठी सुद्धा रेल्वे सेवा सुरू करता येतील. मुंबईसाठी आणखीन 1-2 नवीन रेल्वे मागता येतील. डबलिंग झाल्याशिवाय ह्या सगळ्या गोष्टीला चालना अजून मिळेल असं वाटत नाही.
साहेब, एकीकडे kolhapur महानगरपालिकेच्या परिवहन विभागाला घरघर लागली असताना आपण ती घरघर कुठेतरी एक चांगल्या पद्धतीनं एक सुरळीत व्हावी यासाठी प्रयत्न करताय. इलेक्ट्रिक बस आहेत त्या मोठ्या प्रमाणावर आणताय. कसं नियोजन केलेलं आहे? मात्र अजून त्याचं जो इलेक्ट्रिक हब आहे तो अजून तयार होताना दिसत नाही, खूप वेळ घेत आहेत.
खूप प्रगती आहे. परवाच आपला त्या ठिकाणी एक दौरा झालेला आहे. kolhapur शहरासाठी 100 इलेक्ट्रिक बसेस, PM E बस म्हणून एक योजना केंद्र सरकारची, प्रधानमंत्री महोदयांची महत्त्वाकांक्षी योजना आहे, त्यातून आपण मंजूर करून घेतलेले आहेत. त्याच्यासाठी लागणारं जे सगळं बजेट आहे, म्हणजे त्यासाठी लागणारं चार्जिंग स्टेशन, त्यासाठी लागणारं इलेक्ट्रिक रूम, त्यासाठी लागणारं जे काही इन्फ्रास्ट्रक्चर आहे, सगळं केंद्र सरकारनं पैसे दिलेले आहेत. काम प्रगतीपथावर आहे. खूप मोठ्या प्रमाणात डेव्हलपमेंट आता तिथं झालेली आहे.
प्रयत्न आपला असा आहे की 15 ऑगस्ट, आता हा मे महिना सुरू आहे, 15 ऑगस्टच्या आत जर त्यातलं चार्जिंग स्टेशनचं आणि इलेक्ट्रिक रूमचं जर काम झालं तर किमान 50 बसेस तरी आपण आणाव्यात आणि सेवा सुरू करावी. कारण हे सर्वसामान्य लोकांच्या म्हणजे जीवनदायिनी आहे केएमटी बस म्हणजे. आणि आपल्या KMTच्या बसेस जवळ 70 बसेस बंद पडलेल्या आहेत, अनेक नादुरुस्त आहेत. आणि त्या दृष्टिकोनातून इलेक्ट्रिक बस जर आली तर हा सगळा मेंटेनन्सचा प्रश्न निघून जाईल. ऑपरेटरही चांगला आहे, ज्यांनी खूप ठिकाणी काम केलेलं आहे, ते त्यांची टीम घेऊन येतील आणि 15पासून ही सेवा सुरू होईल आणि लोकांची चांगली सोय होईल असा मला विश्वास आहे.
अजून 50 बसेस म्हणजे अजून 50 बसेस काल येणार म्हणून त्यांनी सांगितलं, तर त्या संदर्भात.
साहेब, शेवट.
100चा पहिला प्रस्ताव होता, परंतु मोठ्या प्रमाणात बसेस खरेदी होत असल्यामुळं आणखीन 50चा प्रस्ताव म्हणजे 150 बसेस kolhapur ला मिळाव्या यासाठी ऑलरेडी प्रस्ताव आपण दिलेला आहे आणि तो मंजूर होईल.